आमच्या घरी छोटूसा गार्डन आहे आणि गार्डनमध्ये फिरत असतानाच मी नाश्त्याला काय बनवायचं याचा विचार करत होती आणि मी घरात आली आहे. म्हटलं चला काहीतरी आज चटपटीत असा खमंग असा नाश्ता बनवायचा आणि तीच रेसिपी तुमच्यासमोर शेअर करायची. तर इथे मी काय घेतलेलं आहे, दोन बटाटे घेतलेले आहे. ते पहिले पाण्यामध्ये भिजवून घेतले, त्याचं पूर्ण माती वगैरे असतात ना लागलेली राहते, ते काढून घ्यायचं आणि नंतर त्याला आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. आता दोन्ही बटाट्याची साल अशीच काढून घेणार आहे आणि दोन्ही बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर मग काय करायचं आपल्याला, जी आपली किसणी असते ना, जाड्याची किसणी, ती किसणी घ्यायची आणि त्याने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. दोन्ही बटाटे आता असेच किसून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये स्टार भरपूर प्रमाणामध्ये असतो. मग काय करायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हलक्या हाताने आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. म्हणजे अशाने काय होते, पचायलासुद्धा आपल्याला हलका जातो हा नाश्ता. मग दोन कांदे घेतले, ते सुद्धा उभे चिरलेले आहे, पातळ चिरायचे, उभे चिरायचे आणि दोन कांदेसुद्धा त्याच्यामध्येच बटाट्याच्या किसामध्ये टाकलेले आहे. ओवा टाकायचा, ओवा एक चम्मच घ्यायचा, हळद टाकायची थोडीशी, मिरची, मिरचीचा उपयोग मी फार कमी करते, परंतु मी तुम्हाला दाखवण्यापुरती मिरची दाखवली आहे. फक्त मी एकच मिरचीचा इथे उपयोग करणार आहे, मिरची काय मी जास्त वापर करणार नाही आहे, कारण आम्ही तिखटच जास्त तिखटचा वापर करतो. नंतर धने पूड टाकायची एक चम्मच, तिखट टाकायचं. तिखट तुम्ही आपल्या चवीनुसार टाका, तिखटचं काही कमी जास्त नाही राहत. तुम्हाला जास्त तिखट वाटत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. नंतर थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडी साखर टाकायची. आता त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, मावेल तसं आपल्याला बेसन टाकायचं. आता मी बेसन सुरुवातीला दोन किंवा तीन चम्मचच टाकलेले आहे आणि एक चम्मच मी तिथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. सगळं ते आपल्याला किसामध्ये, बटाटा किसमध्ये आणि कांद्यामध्येच हे पूर्ण मिश्रण आपलं एकसारखं मिक्स झालं पाहिजे. जर आपल्याला वाटत असेल की नाही आता आपल्याला थोडंसं अजून बेसन टाकायचं आहे, तर मग आपण कसं बेसन परत त्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि थोडंसं पा पाण्याचा हात घ्यायचा, पाणी काही जास्त वापरायचं नाही, शक्य वाटत असेल तरच तुम्ही पाण्याचा वापर करा, नाहीतर पाणी वापरायचं नाही. पण मला असं वाटलं की नाही आता थोडंफार त्याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं, म्हणून मी थोडं बेसन घेतलेलं आहे. आणि सगळं आपलं मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी बिलकुल एकच चम्मच वापरलेला आहे, परत लागेल तर तुम्ही परत एक चम्मच वापरू शकता. बघा असं भिजून झालेलं आहे. पण काय होतं त्याच्यामध्ये कोथिंबीर आपल्याला पाहिजे होता, परंतु कोथिंबीर नव्हता, पण ऐन वेळेवर भाजीवाली आली म्हणून मी त्यावेळेला कोथिंबीर घेतला, म्हणून आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे, कारण त्याच्याशिवाय कसं टेस्ट येत नाही. आणि बारीक चिरून आपल्याला टाकायचं आहे.
आता सगळं जिन्नस आपलं एकत्र झालेलं आहे. बघा किती सुंदर आपलं मिश्रण झालेलं आहे आणि हलक्या हातानेच आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम चांगलं होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला हलक्याच हाताने उचलून असं आपल्याला भजे टाकायचे आहे. आणि हे अतिशय कुरकुरीत आणि छान लागतात खायला आणि याची टेस्ट एक नंबर लागते. तुम्ही नक्की करून बघा ही डिश. थोडे वेगळ्या पद्धतीने आहे, कारण याच्यामध्ये आपण कांदे आणि बटाटे असे दोन्ही आपण टाकून असे आपण भजे करणार आहोत आणि खूप कुरकुरीत आणि सुंदर लागतात. तुम्ही केव्हाही नाश्त्याला करू शकता किंवा तुमच्याकडे कोणी ऐन वेळेवर बसायला जरी आले पाहुणे तरी तुम्ही ही डिश हमखास करू शकता. नक्की करून बघा. आणि तेलामध्ये चांगले झाल्यानंतर आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे भजे मी आता काढून घेणार आहे. आणि तुम्ही हे सांगू का, नुसतेसुद्धा खाऊ शकता. टमाटर सॉस असला तरी चालेल किंवा नसला तरी तुम्ही नु नुसते जरी खाल्ले ना तरी अतिशय सुंदर लागतात. मी तर खाऊन दाखवत आहे, खूप छान आणि अतिशय सुंदर अशी टेस्ट झालेली आहे. आणि आता मी हे डिश आता आता घरच्यांसाठी सर्व करत आहे. कसा वाटला नक्की सबस्क्राईब करा.